कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. नाही तर मिली पैसेवाली दारू पिरू पिरू करायचे काय त्यांच्या पैसे? एक रुपया नसू दे, पण सात्विक वागायचे.
बरोबर.
सात्विक वागा, तुम्हाला देव ना हाक मारून खायची. 1972ला माझा बाप मेला, तर तुला सांगतो, हे बघ एवढी जागा होती राहायला केंबळाची आणि सहा भावंड माझ्या सगळं. खायला अन्न नव्हतं. एक मी लग्न केली सात गरिबीत. याडवाकडं घर केलं, सगळं केलं, 12 एकर जमीन घेतली वरून. ती कष्टानी, लंडी लाबाडीनं नाही.
खरेदी.
आणि आजही व्यवस्थित आहेत की जे ते आपले पैसेवाले आहेत, कमवून खात्यात मजेने. मग म्हणून तर म्हणल्यात, ज्या नीतीची संपदा पुरणार नाही, नीतीची सरणार नाही. लिहून ठेवू बाळा, आम्ही बांधणार आहे पिकलं पान गाळाचे, लिहून ठेवू का ते टपलवाडीचं बाबा असं असं म्हणतो, लिहून ठेवू आज. हा नीतीची संपदा आहे ना, पुरणार नाही, नीतीची सरणार नाही 10 पिढ्यांना. लिहून ठेवा, चुकीचं नाही.